panhala तालुक्यातील कोतोली इथल्या बबन कांबळे आणि प्रकाश कांबळे या भावांनी बहिणीच्या स्मरणार्थ मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन केलं होतं. जीवन शिक्षण विद्या मंदिर शाळेत शिबिर संपन्न झालं. या आरोग्य शिबिराचा दोनशे नागरिकांनी लाभ घेतला. panhala तालुक्यातील कोतोली इथल्या अक्काताई पांडुरंग जाधव यांच्या स्मरणार्थ मोफत आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आलं. स्वर्गीय जाधव यांचे बंधू बबन कांबळे आणि मुंबईचे पोलीस कर्मचारी प्रकाश कांबळे यांच्या पुढाकारातून जीवन शिक्षण विद्या मंदिर शाळेत शिबिर झालं. कोतोलीसह परिसरातील शेकडो गरजू रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेतला. बालिंगामधील रेणुका मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या तज्ज्ञ डॉक्टरांनी तसंच doctor Anil Patil, doctor Suresh Khade, doctor Pravin Ghugare, doctor Sachin Patil यांनी रुग्णांची तपासणी करून रुग्णांवर उपचार केले. शिबिरात सांधेदुखी, गुडघेदुखी, मानदुखी, पाठदुखी, कंबरदुखी, संधिवात, मधुमेह, रक्तदाब, दमा, हाडाचे जुनाट विकार, स्त्रियांच्या समस्या अशा विकारांवर मोफत तपासणी आणि मार्गदर्शन केलं. यावेळी ग्रामपंचायत सदस्या लता माने, अजित कांबळे, गणेश पाटील, महादेव पाटील, बाबासाहेब रेडेकर, बाजीराव अंगठेकर, प्रकाश कांबळे, संजीवनी कांबळे, सागर वरपे, रणजित चौगुले, सुनील कांबळे, कृष्णात पाटील, विठ्ठल पाटील यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.